अध्यक्ष नार्वेकरांचा नापाक निर्णय, शिवतीर्थावर तीव्र निषेध. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काल दिलेल्या निर्णयाने तमाम देशामध्ये तीव्र निषेध व्यक्त होत असून राहुल नार्वेकरांची ही कृती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला फाट्यावर मारल्यासारखीच आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटनेतेपदावर अजय चौधरी यांची केलेली निवड सर्वोच्च न्यायालयाने कायदेशीर ठरवली होती, परंतु भरत गोगावले यांची पक्षप्रतोदपदी केलेली निवड अवैध ठरवून सुनील प्रभू यांची निवड वैध ठरवली होती. एकूणच अशा प्रकारे सर्वच निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूने दिले असताना राहुल नार्वेकरांनी पक्षपातीपणा करून आणि गुलाम मानसिकतेतून शिवसेना एकनाथ शिंदेंचीच असा उफराटा निर्णय दिला आहे. त्यांचा हा निर्णय संविधानिक मूल्यांना डावलून लोकशाहीचा गळा घोटल्याचा असल्याने या विरोधात जनतेमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. कालपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त केला जात असून आज शहापुरात पंचायत समिती शिवतीर्थावर पक्षाच्या वतीनं निषेध करण्यात आला. या निषेध प्रसंगी जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे यांचा या निर्णयाविरोधातील घणाघात.
ज्या निर्णयाची वाट पाहत होतं आणि जवळजवळ देशामध्ये माहीतच होतं त्या निर्णय काही आहे. खरं म्हणजे हे सगळंच नाटक होतं. सत्तेची 2.5 वर्ष पूर्ण करण्यासाठी केलेला हा वेळेचा खेळ खंडोबा होता. ह्या एका निर्णयाने एक गोष्ट आता देशातल्या जनतेच्या लक्षात आली का देशातली लोकशाहीचा गळा घोटला जातो. परवा परवा लोकशाही चॅनल बंद केलं. आता लोकशाही चॅनल का बंद केलं आणि कशा तांत्रिक चुका शोधल्या हे सगळ्या जगाला, देशाला माहिती झालं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा घाला, पत्रकारांच्या वरचे हल्ले, पत्रकारांचे दिवसाढवळ्या पाडले जाणारे खून आणि संविधानाचा गळा घोटल्याचा प्रकार आणि नवीन धर्माचा होणारा उदय, आजपर्यंत देशामध्ये अशा पद्धतीच्या सत्ता बळकावणारे कधीही जन्माला आले नव्हते. एक वेगळी हुकुमशाही. सगळेच लोक म्हणत होते की नवीन हिटलरचा जन्म होतोय भारतामध्ये.
आणि ती पद्धत आता देशामध्ये सुरू झाली. सर्वोच्च न्यायालय म्हणतंय, सर्वोच्च न्यायालयापेक्षा नार्वेकर मोठे झाले अशी एक जगामध्ये हे कुठलं न्यायालय? सर्वोच्च न्यायालय देशामध्ये एकच न्यायालय असतंय. आणि अशा वेळेला हे नार्वेकर लोक म्हणजे एक साधा विधानसभेचा अध्यक्ष त्याला दिलेल्या पदाचा गैरवापर करतोय, न्यायालयाचा अवमान करतो. खरं म्हणजे यांनी केलेला हा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे, यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. एका सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं की तो भरत गोगावले अनधिकृत आहे. खरं म्हणजे मग उद्धवजींचे पक्ष अनधिकृत आहे, मग हे सगळे जे आमदार आता बसले सत्तेत ते काय ना आता अनधिकृत ठरत. ही जी चाललेली हुकुमशाही आहे या सगळ्याच्या विरोधात जनतेला आता कळायला लागलंय. अरे तुम्ही आमची शिवसेना काय संपवणार आहे? असे षडयंत्र करून, असे छक्के पंजे करून शिवसेना संपत नाहीये. तुम्ही रस्त्यात उतरा, शिवसैनिक तुम्हाला रस्त्यात हरवून संपवेल तेव्हा तुम्हाला कळेल. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना शिवसेना उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हे लबाड तलाठी जसे कागदावर कागदावर बदल करतात ना, याची जागा त्याला देणं, तसा हा लबाड तलाठी आहे. ह्या लबाड तलाठ्यानं हे सगळे लबाड्या केलेल्या आहेत. अमित शाह असतील आणि भारतीय जनता पक्ष असेल, तुम्हाला शिवसेना संपवता आली नाही म्हणून हे षडयंत्र तुम्ही करताय. आणि ह्या सगळ्या कृत्याचा आज देशभर निषेध केला जातोय. कोणीही म्हणत नाहीये. अरे सगळ्यात जर अनधिकृत आहे, सर्वोच्च न्यायालयाने दिलेले तुमचा पक्ष प्रतोद अनधिकृत, सर्वोच्च न्यायालयाने शिवसेनेचा उद्धव साहेबांचा आदेश अधिकृत ठरवला, सर्वोच्च न्यायालयाने एकनाथ शिंदेचं गटनेता पद अनधिकृत ठरवलं, हे सगळं जर अनधिकृत आहे तर आमचा पक्ष अनधिकृत ठरवणारा हे नार्वेकर कोण? 2019 आमचा ऐकतच नाही. न्यायालयामध्ये जी आज यांच्याकडे शिवसेनेने जी बाजू मांडली ते कागद फेकून दिले आणि यांनी जे ठरवलं, जे निवडणूक आयोग, अरे हा निवडणूक आयोगच विकला गेलाय असं आज जगभर बोललं जातंय. निवडणूक आयोग हा पक्षपाती झालाय. निवडणूक आयोग यापुढे खरं म्हणजे उद्धवजी बोलत होते की भविष्यात 2024 नंतर निवडणुका येणार नाहीत. सगळ्या पत्रकार मित्रांनी आणि जनतेला आज सावध होण्याची गरज आहे. खरंच देशामध्ये हुकुमशाहीकडे देशात वाटचाल होते.
यावेळी तालुका प्रमुख कुलदीप ढानके, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, सुरेंद्र तेलवणे, माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, गणेश अवसरे, किशोर शेलवले, रवींद्र लकडे, योगेश भोईर, अविनाश शिंगे, राजदीप जामदार, रवींद्र मडके, ज्येष्ठ नेते पंढरीनाथ पाटील, प्रदीप पितळे, नरेश देशमुख, निलेश मांजे, स्वानंद शेलवले, एकनाथ कोर, रवींद्र खाडे, शरद मोगरे, सुनील भोईर, राजेश फळडे आदी पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.